हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. रोजचं असं आपलं डेली ब्लॉग तर काय सेमच असतात, त्यासाठी मी काय करायला आता थोडेसे वेगवेगळे रेसिपी असो, थोडंसं वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणखीन आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस दाखवत आहे आता मस्त असा खमंग ढोकळा, मऊ आणि लुसलुशीत असा बनणारा. घेतला आहे मी एक वाटी बेसन आणि तो बेसन चाळून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे कारण चाळताना मिक्स होऊन जाईल. आणि ही आहे साखर, ही आहे लिंबूसत्व आणि मीठ. चवीनुसार जेवढी आपली क्वांटिटी आहे तेवढं घ्या तुम्ही. 2 चमचे साखर आहे, 1 चमचा लिंबूसत्व, अर्धा चमचा मीठ. अशा प्रकारे आता सर्व मी मिक्स करून घेते. आता याच्यात पाणी घेते आणि हे जे आपले एवढे घेतलेले आहेत मीठ, लिंबूसत्व, हे तिन्ही ॲड करते. ठेवलं आहे मी गरम व्हायला इडली पात्र. अशा प्रकारे पालथं ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी घालते आणि ह्याच्यामध्ये बनवणार आहे मी ढोकळा. हे घेतले आहे तेल लावण्यासाठी आणि हे मिक्स करण्यासाठी. अशा प्रकारे आता हे सगळं ॲड करून छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं फेटून घेते, ते पूर्ण एकजीव होऊन जाईल. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं. कसा होईल मला पण तेवढं काही हे नाही, मी जास्त वेळेस असं कधी मी बनवलं नाही. आता तुम्हाला दाखवत आहे आपल्या चॅनलवर पहिली वेळेसच मी शेअर करत आहे खमंग ढोकळा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे पूर्ण आता हे विरघळत आलेलं आहे. साखर, लिंबू सत्व आणि मीठ तिन्ही एकजीव झालेलं आहे. आता बेसन घेते मी चाळून. आणि सर्वात महत्त्वाचं हेच आहे की कोणाकोणाचं काय होतं, लाल होतात ढोकळे म्हणजे बनवल्याच्या नंतर कोणाकोणाचे लाल लाल होतात, त्याच्यासाठी काळजी नाही करा हळद वगैरे टाकल्याच्या नंतर. आता झालं आहे मिक्स अशा प्रकारे. आता मी घेते बेसन चाळून. अशा प्रकारे आता चाळून घेते पूर्ण पीठ. एक वाटी आहे आपली बेसन.
चाळून घेतलेलं एक जीव होऊन जाईल. मी हळदही टाकली आहे मध्ये. अशा प्रकारे घेतले आहे हळद आणि बेसन चाळून. आता हे ॲड करते. अशा प्रकारे घेतली आहे, थोडंसं पीठ टाकले खाली आणि ह्याला तेल लावून घेतलेलं आहे आता पूर्ण असं, का कारण चिटकत नाही म्हणून. वहीचं पेजेस टाकलेलं आहे, टिश्यू पेपर काय नाही आपल्याकडं, गरिबाचा टिश्यू पेपर हेच कोरवालं टाकलेलं आहे. आता हे झालेलं आहे छान असं मिक्स. आणि माझ्याकडून तेल टाकलेलं सॉरी राहिलं होतं सांगायचं तुम्हाला. आणि ज्यावेळेस आपण पाणी लिंबू सत्व सगळं मिक्स करतो ना, त्यावेळेस तेलामध्ये पाण्यामध्ये थोडंसं एक चमचा असं तेल पण टाकायचं. असं झालेलं आहे. आता टाकते थोडंसं इनो. प्रकारे झालेलं आहे आता बॅटर आपलं. कसं असं बुडबुडे येतात. झाले 10 ते 15 मिनटं मी ठेवले होते रेस्ट करायला. अशा प्रकारे आता मी इनो ॲड करून घेते. तुम्ही खायचा सोडाही ॲड करू शकता. अशा प्रकारे आता बघा ह्याचं कॉम्बिनेशन कसं होतं. आणि शक्यतो एका साईडनं हलवून घ्यायचं. बघा आता पूर्ण दुप्पट होतं हे बॅटर, पटकन मला घ्यावं लागेल धरे. अशा प्रकारे आता हे दुप्पट होतं जी बॅटर आपलं आहे ते पूर्णपणे मिक्स करायचं. स्टॉप कर. पूर्ण असं मी टाकून घेते बॅटर. अशा प्रकारे ज्यावेळेस आपण इनो किंवा खायचा सोडा ॲड करतो त्यावेळेस पूर्ण बॅटर काय म्हणतात फसफसतं आणि जे बॅटर जेवढं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट होतं फुगून. अशा प्रकारे घेतलं आहे आता पूर्ण बॅटर भरून. आणि आता बघा मधून कसं बबल्स निघत आहेत, ते बबल्स पूर्ण काढून घ्यायचं, नाही तर मग असं हळूच डॅप करून म्हणजे आपटून घ्यायचं. मधून असं बघा बुडबुडे निघत आहेत. उकळी आलेली आहे आता पाण्याला आणि मस्त असं स्टीमर पण झालेलं आहे आपलं. आता मी असंच बनवते, कढईमध्ये वगैरे बनवण्यापेक्षा. अशा प्रकारे आता ठेवते उकळत्या पाण्यावरती. आता मस्त असं ढोकळा फुगल. प्रकारे मस्त असं आता स्टीम 10-15 10 मिनिट झालेले आहेत. बघते कसं झाले. वाव, बघा खूप छान असं फुगलं आहे, परंतु आणखीन कच्चंच असेल, अजून 10-5 मिनिट ठेवते. तडका बनवून घेते मी. घेतली हिरवी मिरची अशी पोटं फोडून घेतली आहे याचे असं तुकडे वगैरे करून. आणखीन कढीपत्ता घेतलेला तडक्यासाठी. तेल झालेलं आहे गरम, आता मोहरी टाकते आणि मोहरी त्यासाठी असं टाकून घेते. छान अशी तडतडलीच्या नंतर कढीपत्ता. अशा प्रकारे मोहरी फुकलेली आहे. आता टाकते कढीपत्ता आणि मिरची.
आपण असं वेगळं पण सिरप बनवून टाकू शकतो ढोकळ्यावर. ढोकळा थोडासा थंड झाला ना, त्याच्यामध्ये साखर टाकून पाणी मिक्स करून सिरप बनवायचं आणि तडका टाकण्याच्या आधीच पाणी ॲड करायचं, जे आपण सिरप बनवलेलं आहे ते. आता इथे झाली आहे मस्त अशी फोडणी. मी बंद करले गॅस. आता असंच मी ॲड करणार आहे ढोकळ्यावरती. पाणी. अशा प्रकारे आता साखर मेल्ट होऊ द्यायची. इतकी टाकते मी साखर. तुम्ही मीठही टाकू शकता थोडंसं आपल्या चवीनुसार. बघू आपला ढोकळा कसा झाला आहे आता. गॅस मी बंदच केलेला आहे. वा, खूप छान असा फुगलेला तर आहेच. बघू आता. नाईफ मी हे करून घेते. आता आणखीन नाही शिजलेला, थोडासा आहेच कच्चा. वरतून शिजलेला आहे, मध्ये कच्चा आहे. म्हणजे आणखीन 5 मिनिट गॅस चालू ठेवावा लागेल. जोपर्यंत क्लीन येत नाही, टूथपिक किंवा असं नाईफ क्लीन येत नाही, तोपर्यंत आपल्याला लगेच ओळखून येऊन जातं की शिजलेलं नाही. आणखीन 5 मिनिट. अशा प्रकारे आपला ढोकळा शिजलेला आहे. हे बघा, आता क्लीन निघाला आपला चाकू.
लोक.
आणखीन गरमच आहे, थंड होऊ देते. अशा प्रकारे तडका ॲड करून घेतलेला आहे. आता हे छान असं मुरू देते. खूप छान असं फ्लफी असं झालेलं आहे. बघा, अशा प्रकारे खमंग असा ढोकळा. मऊ लुसलुशीत असं. बघा, असं झालेलं आहे, एकदम फ्लफी, मस्त असा देत आहे मुलांना आता.
एवढं गादी का वाटते.
मस्त अप्रतिम. गरम आहे.
कसं झालंय?
अप्रतिम.
छान लागायलाय?
लय.